हाय, हॅलो, नमस्कार. मी pratibha, pratibha hair केअरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर तुमचे केस खूप जास्त प्रमाणात गळत असतील किंवा केसांची वाढ होत नसेल, केसांमध्ये कोंडा झाला असेल, तुम्हाला केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या जर असतील तर आजचा हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. आणि व्हिडिओ जो आहे तुम्ही शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून मी व्हिडिओमध्ये जर काही टिप्स सांगितल्या असतील तर ते तुम्हाला कळतील आणि रेमेडी कशी लावायची, कधी लावायची हे सुद्धा तुम्हाला कळेल. तर चला आजच्या रेमेडीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला दही लागणार आहे. तर दही आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर असतं. केस सॉफ्ट होतात, सिल्की होतात, शायनी होतात आणि केसांमध्ये कोंडा झाला असेल तर तो सुद्धा कमी होतो. केसांच्या ग्रोथसाठी खूप चांगलं असतं दही. तर इथे मी एक बाऊल दही घेतलेलं आहे. तर तुम्ही घरचं किंवा बाहेरचं दोन्हीपैकी कुठलंही घेऊ शकता. आणि आपल्याला दुसरं म्हणजे आपल्याला इथे आवळा आणि ritha Shikakai Powder लागणार आहे. तर इथे मी ritha शिकाकाईचं पावडर टाकलं आहे. तर हे सुद्धा आपल्या केसांच्या ग्रोथसाठी खूप चांगलं आहे. पूर्वीच्या बायका ritha Shikakai हे आपल्या केसांना वापरायच्या. आणि इथे मी आवळा पावडर टाकते आता. तर आवळा पावडरमध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असतं आणि ते आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. केसांच्या वाढीसाठी आणि केस गळती कमी करण्यासाठी खूप चांगलं आहे आवळा पावडर. जर तुमच्याकडे आवळा पावडर नसेल तर तुम्ही आवळा ज्यूससुद्धा घेऊ शकता. तर हे छान असं स्मूथ पेस्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या केसांना आपल्याला व्यवस्थित लावता येईल. तर एका व्हिडिओच्या खाली मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुमच्या रेमेडीज खूप चांगल्या आहेत आणि त्यांचा फायदासुद्धा होतो आहे. तर मी इथे स्क्रीनशॉट लावते व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघू शकता. तर बघू शकता इथे मी छान स्मूथ अशी बारीक आपली पेस्ट तयार झालेली आहे. तर आता हे आपण आपल्या केसांना लावायचं आहे. तर कसं लावायचं तर हे मी तुम्हाला दाखवते. आणि हा पॅक जो आहे तुम्ही आठवड्यातून 2 वेळा लावू शकता. आणि किती दिवस लावायचा तर तुम्ही हा कंटिन्यू करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. होम रेमेडी आहे आणि साईड इफेक्टसुद्धा काहीच नसतात. आजची ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. केस गळती कमी होईल आणि केसांतील कोंडा किंवा खाज किंवा तुम्हाला फांटे वगैरे फुटले असेल केसांना, तर केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या जर तुम्हाला असतील तर ते कमी होतील. नक्की ट्राय करून बघा. आणि माझे बाकीचे व्हिडिओ जर तुम्ही बघत नसाल तर ते सुद्धा बघून घ्या. त्यामध्ये मी टोनर, ऑइल वगैरे हे शेअर करत असते. टोनर जे आहे ते तुम्ही दिवसातून 3 वेळा स्प्रे करायचा आहे आणि रात्रभरसुद्धा ठेवलं तरीही चालेल, काही साईड इफेक्ट नसतात त्याचे, कारण होम रेमेडीज आहे आणि नॅचरल आहेत, सर्व घरगुती आहेत. तर तुम्हाला मी हा पॅक लावून दाखवते. तर केसांच्या मुळांना छान लावून घ्यायचं, व्यवस्थित लावायचं आणि थोडा मसाज करायचा, केसांच्या लेंथलासुद्धा लावायचं छान आणि अर्धा तास ठेवायचं आहे किंवा 40 मिनिट ठेवू शकता. आणि नंतर हेअर वॉश करायचं आहे. हेअर वॉश करताना तुम्ही शॅम्पूचासुद्धा वापर करू शकता. शॅम्पूचा वापर करायचाच आहे, कारण केसांमध्ये थोडासा दह्याचा वास वगैरे असतो तो निघून जाईल. त्यामुळे आपल्याला इथे शॅम्पूचा वापर करायचा आहे आणि शॅम्पू कुठलाही वापरायचा आहे. मला खूप व्हिडिओमध्ये कमेंट येतात, ताई तुम्ही शॅम्पू कुठला वापरता? तर शॅम्पू कुठलाही वापरायचा आहे. शॅम्पू फक्त केस धुण्याचंच काम करतं, केस वाढवण्यासाठी शॅम्पू अजिबात काहीही काम करत नाही. तर त्यामुळे तुम्ही कुठलाही शॅम्पू वापरू शकता. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे सर्व केसांना लावून घेतलेलं आहे आणि लेंथलासुद्धा मी लावते आहे. जेवढं पुरेल तेवढं मी लावते, कारण मी एक बाऊल दही घेतलेलं होतं आणि माझ्या केसांना खूप जास्त लागतं, त्यामुळे मी जेवढं आहे तेवढं लावून घेते. तुम्हाला जर मला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्की उत्तर देईल. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ अजून बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची लिंक मिळेल. आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. आजची रेमेडी जी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. केसांची गळती कमी होईल, केस लांब दाट मजबूत होतील आणि केसांच्या कुठल्याही प्रकारच्या जर समस्या असतील तर ते कमी व्हायला मदत होईल. आणि केसांना फांटे वगैरे फुटले असतील, केस खूप ड्राय झाले असतील तर ते रिपेअर व्हायला मदत होईल, कारण आपण यामध्ये दही वापरलेलं आहे आणि दही हे केसांसाठी खूप चांगलं आहे. केस सॉफ्ट होतात, सिल्की होतात, शायनी होतात. तर इथे मी माझ्या केसांना सगळं लावून झालेलं आहे आणि केसांना मी बांधून घेतलं आहे. तर हे आता मी 40 मिनिट ठेवणार आहे आणि नंतर मी शॅम्पूच्या मदतीने हेअर वॉश करणार आहे. केस धुवून झाल्यानंतर आपल्याला रात्री जे आहे ते केसांना तेल लावायचं आहे. तर ते तेल जे आहे ते तुम्ही कुठलंही घेऊ शकता, त्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूलसुद्धा ॲड करू शकता. थोडंसं कोमट करून घ्यायचं, केसांच्या मुळांना छान मसाज करून लावायचं, केसांची वेणी घालायची, फोल्ड करून घ्यायची आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा 2 दिवस ठेवू शकता, नंतर हेअर वॉश करू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Bye bye.